तेल्हारा शहरात विविध ठिकाणी महाराष्ट्र दिन साजरा. महाराष्ट्र विकासाच्या दृष्टिकोनातून प्रगतीपथावर आमदार अमोल मिटकरी. स्थानिक तेल्हारा शहरात एक मे रोजी महाराष्ट्र दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. शहरातील तहसील कार्यालय येथे तहसीलदार समाधान सोनवणे यांच्या आमंत्रणावरून आमदार अमोल मिटकरी यांनी ध्वजारोहण केले. राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतानंतर आमदार अमोल मिटकरी यांना तेल्हारा सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश ठाकरे व पोलीस कर्मचाऱ्यांनी मानवंदना दिली. तसेच या कार्यक्रमाला नायब तहसीलदार विकास राणे, आजी माजी सैनिक तसेच संजय ढगे मंडळ अधिकारी, संजय सावळे, तलाठी प्रवीण गिल्ले, अंकुश मानकर, रोशन देशमुख, लक्ष्मीकांत चौरे, नागेश गिरी, वैजनाथ कोरपने, खोडेबाबू, डॉक्टर ओ आर चौधरी, विकास पवार, संदीप खारोडे, संदीप धारपवार, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत मोरे, पत्रकार सुरेश सिंगनारे, बंडसाहेब मतारिया सर, योगेश बेडवे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच चहापान करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तर शहरातील प्रतिष्ठित आणि जुनी संस्था असलेल्या सेठ बन्सीधर एज्युकेशन संस्थेत संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे यांनी ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना दिली. यावेळेस संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, विष्णूजी मल्ल, अश्विनीताई खारोडे, प्राचार्य गोपाल फापट, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठच्या प्राचार्या रंजना भागवत, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, उपमुख्याध्यापक प्रदीप वाघ, पर्यवेक्षक कोरडे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी वर्ग यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. महाराष्ट्र दिन चुरई होच्या निनादात विद्यालयीन परिसर दुमदुमला होता. सदर विद्यालयाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन बनकर यांनी केले. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली.
अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.